बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राधानगरी तहसील कार्यालयात तहसीलदार अनिता देशमूख यांच्या हस्ते ध्वजारोहण. राधानगरी तहसील कार्यालयाच्या आवारात आज प्रजासत्ताक दिन विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार अनिता देशमूख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यांनी तिरंग्याला सलामी दिली. यावेळी बोलताना तहसीलदार अनिता देशमूख म्हणाल्या, प्रजासत्ताक दिन हा भारतासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला देशात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकोणीसशे पन्नासमध्ये याच दिवशी भारताने आपले संविधान स्वीकारले आणि भारत देश प्रजासत्ताक बनला. याच दिवशी भारताचे संविधान लागू झाले. हे संविधान म्हणजे आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आले. राधानगरी पोलिसांनी परेड केल्यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्यानंतर विविध शाळांनी सांस्कृतिक कार्यक्रम केले. यावेळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेटे, पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर तसेच राधानगरीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार तहसीलदार अनिता देशमुख यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.